हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ब्लॉग म्हणजे काय, बाहेरून नाही बनवणार मी, घरातूनच बनवणार आहे. कारण सई आणि रुद्रन ते गावाला गेले होते, घरात मी एकटाच होतो, मला खूप बोर होत होतं. ते आल्याच्या नंतर मला एक म्हणलं एक छोटासा ब्लॉग बनवूया. रुद्र हाय कर, इकडे बघ बाळा. रुद्र, सई तू हाय कर.
हाय.
<laughs> सई, तू काय केलं गावाला, काय काय मजा केली?
गावाला मज्जा केलं.
काय काय खेळली, कोणा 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 बरोबर खेळली तू?
दादासोबत, गुड्ड्यासोबत,
हा, अजून
अजून रुद्रासोबत,
काय खेळली काय पण?
गाड्या.
गाड्या खेळली, झोका नाही खेळली?
झोका खेळले.
आणि काय खाल्लं?
पापड्या खाल्ल्या, टॅरेसवर गेलो, मज्जा केलो, झोका खेळलो.
झोका खेळलो, एवढंच?
हा. मस्ती बी केलो.
मित्रांनो, असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट.